नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आमच्या अगोदर एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते राजेंद्र पाटील यड्रावकरांनी केलेलं आहे. याची देखील जाणीव महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना आहे. संजयजी, त्याच्यामध्ये तुम्ही देखील होता, परंतु हे करताना धाडस लागतं. तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा दिला, तुम्ही आमदारकी देखील एकनाथ शिंदे साहेबांसाठी सोडायला तयार होता, महायुतीसाठी सोडायला तयार होता, परंतु हे धाडस करणारं नेतृत्व तुमच्या परिसराला लाभलं, हे तुमचं जसं भाग्य आहे तसं माझं भाग्य आहे. पण तुम्ही जर लवकर गेला नसता तुमच्या मागणं आम्ही आलो नसतो. खरं आहे ते खरं आहे, खासदार साहेब बरोबर आहे का? तर त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही गेलो नसतो, आणि आम्ही गेलो नसतो तर मी उद्योगमंत्री झालो नसतो. त्याच्यामुळे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना जरी मंत्रिपद मिळालं नसतं तरी मी उद्योगमंत्री आहे म्हणजे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब उद्योगमंत्री असल्यासारखेच आहे. पण जबाबदारीनं सांगतो, या निवडणुकीला 50,000च्या पुढं राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना तुम्ही निवडून द्या, त्यांच्यावर देखील एकनाथ शिंदे साहेबांची कृपादृष्टी राहील, हा आमचा तुम्हाला दिलेला शब्द आहे. आणि मला काय खासदार साहेबांना काय मला माहिती आहे, राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा पायगुण चांगला असल्यामुळं मी उद्योगमंत्री झालो आणि ते खासदार झाले, त्यामुळे चिंता करायची काय आवश्यकता नाही. आणि असा माणूस तुम्हाला जसं वाटतं की ठेवा म्हणून तुम्ही जोपासला पाहिजे, तसं आम्हाला देखील वाटतं की ते विधिमंडळामध्ये कायमस्वरूपीचे आमदार असले पाहिजे, ते विधिमंडळामध्ये आमचे सहकारी असले पाहिजे. या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करून ज्यावेळी माणूस 26,000 मतांना अपक्ष म्हणून निवडून जातो त्यावेळी त्याचं जे लीड आहे अपक्ष म्हणून ते 26,000 नाही, किमान 1 लाखाच्या पुढे असतं, कारण तो अपक्ष म्हणून निवडून आलेला असतो. त्याला तेवढं प्रेम तुम्ही दिलेलं आहे आणि ते प्रेम आपण असंच वृद्धिंगत करावं ही विनंती करण्यासाठी त्यांचा मित्र म्हणून त्यांच्या मतदारसंघामध्ये मी इथं आलेलो आहे. खरं तर मला यायची आवश्यकता अजिबात नव्हती, पण आता तो शब्दप्रयोग करता मला पण सवय अशी फिरायची. म्हटलं बघूया राजेंद्र पाटील साहेब यड्रावकर काय करतायत, त्यांची एखादी निवडून यायची योजना सापडली तर मला 5 दिवसात माझ्या मतदारसंघात राबवायला बरी. ती योजना म्हटलं तर ती योजना काय ती जवळून बघता यावी यासाठी फक्त मी यड्रावकरांच्या मतदारसंघामध्ये आलोय. तसं काय प्रचार विचार मी करायला आलेलो नाही, कारण ऑलरेडी जो माणूस निवडून आलेला आहे त्याला प्रचार करण्याची काही आवश्यकता नाही. आणि एक त्यांचा स्वभाव सांगतो, आता इथं कसं तुमच्याशी बोलतात मला माहीत नाही, पण एखादं काम माझ्याकडनं करून घ्यायचं असेल तर माझ्याशी काय हसत खेळत बोलत नाही, ते मला डायरेक्ट दमच देतात.
काम करणार आहे की नाही, बरं काम त्यांचं काही वैयक्तिक नसतं, कुटुंबाचं नसतं, त्यांचं काम त्यांच्या मतदारसंघाचं असतं, त्यांचं काम मतदारसंघातल्या जनतेचं असतं, मतदारांचं असतं. आणि त्याच्यासाठी वेळप्रसंगी ते माझ्याबरोबर भांडलेले देखील आहेत. आणि हा अनुभव हा त्यांच्याकडनं कशासाठी आला, तर त्यांना कुटुंब म्हणून मतदारसंघ सांभाळायचा. आज त्यांचं वैयक्तिक काही काम असतं तर ते आमदारांकडे गेले असते, खासदारांकडे गेले असते, पण ते भांडले नसते, कारण ते वैयक्तिक कामासाठी जात होते. ते आमच्यावर भांडतात एवढ्यासाठीच, कारण ते स्वतःच्या कामासाठी येत नाहीत, ते मतदारांच्या कामासाठी येतात, मतदारांसाठी ते जोपासतात. म्हणजे या माणसाची नाळ तुमच्याशी किती जोडलेली आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. म्हणून मी सांगितलं की तुमचे प्रश्न जरी मी सोडवायला आलो असलो तरी जे प्रश्न मांडत होते त्यांच्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये ही शिटी होती. त्याच्यामुळे ऑलरेडी सगळ्यांनी ठरवलेलंच आहे ना. आता मी पण ठरवून जातो, तुम्ही सांगाल ते मला करायचं आहे या शिंदे साहेबांना करायचं आहे. पण मला राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा अभिमान आहे की अतिशय चांगला काम करणारा एक आमदार, काम करणारे एक मंत्री हे शिंदे साहेबांना सहकार्य करतायत, आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतायत. आणि या व्यक्तीचा सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर लोकप्रतिनिधी झाल्यानंतर उपद्रव देणारा लोकप्रतिनिधी आणि उपद्रव न देणारा लोकप्रतिनिधी असं बायफर्केशन केलं जातं. पण या 288 आमदारांमध्ये उपद्रव न देणारा लोकप्रतिनिधी म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकरांची प्रतिमा आहे, हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुमचा विजय तर निश्चित आहे. विजय निश्चित झाल्यानंतर इथली विकासाची कामं देखील होणार आहेत. पण ही विकासाची कामं करत असताना तुम्ही ज्या पद्धतीनं आजपर्यंत मतदारसंघ हा केंद्रबिंदू मानून फार मोठं स्वतःचं प्राबल्य आणि स्वतःचं एक अधिष्ठान या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण केलंय, हे कोणालाही शक्य नाही. आज मी पाचव्यांदा विधानसभेची निवडणूक लढवतोय. वयाच्या 28व्या वर्षी पहिल्यांदा मी आमदार झालो, पण मी कोकणातला आहे. कोकणामध्ये आमचा संपर्क असतो, पण सहकार क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि विविध क्षेत्रामध्ये स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवणारं यड्रावकरांचं हे कुटुंब आहे. आणि त्याचा देखील आम्हाला सगळ्यांना जसा तुम्हाला अभिमान आहे तसा आम्हाला देखील अभिमान आहे. आणि म्हणून हा नुसता अभिमान बाळगून उपयोगाचा नाही, कुठेही गाफील राहून उपयोगाचं नाही. कुठच्याही परिस्थितीमध्ये 26,000चे 52,000 झाले पाहिजेत, यासाठी आजपासून पुढचे 8 दिवस आपण डोळ्यात तेल घालून काम केलं पाहिजे. सिटीच्या समोरचं बटन हे कुठच्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक महिला भगिनीने, तरुणानं, वरिष्ठानं कशा पद्धतीनं त्याच्यावर ते बटन दाबेल यासाठी आजपासून आपले प्रयत्न राहिले पाहिजेत. आणि हे प्रयत्न करत असताना एकही मत आपलं फुकट जाणार नाही, एकही मत आपण फुकट घालवणार नाही.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.